नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कापूस पिकाचं नियोजन हे यावर्षी मी कसं करतोय याच्यावर एक अपडेट व्हिडिओ हा असणार आहे. बरेच शेतकरी ज्यावेळेस प्रयोग करत असतो, मी असो किंवा कोणी असो इतर, मित्रांनो प्रयोग करताना कोणावर हसत जाऊ नका. याचं कारण असं की तुमचं हसणं हे त्याला खूप मोटिवेट करतं आणि मग तो मात्र जे करायचं आहे त्याच्यापेक्षा जास्त काम करत बसतो. आता पहा, आपलं जे नियोजन आहे हे दरवर्षी वेगवेगळं असतं. प्रत्येक वर्षी एक पॅटर्न आपण राबवतो आणि त्या पॅटर्नमधून जे रेग्युलरपेक्षा उत्पन्न निघतं त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन मिळतं, 100% मिळतं, कमी मॅनपॉवरमध्ये, कमी खर्चामध्ये, कमी फवारण्यामध्ये. फक्त काय आहे की पॅटर्न राबवता आलं पाहिजे आणि तोच पॅटर्न मी यावर्षी राबवतोय जो नवीन आहे आणि इथं आपल्याला चांगल्यात चांगला फायदा त्या पॅटर्नमधून होऊ शकतो. तर काय आहे तो पॅटर्न जाणून घेऊयात, तुम्हाला दाखवणार पण आहे. आता बरेच ज्यावेळेस मी फेसबुकला फोटो अपलोड केला त्यावेळेस काही शेतकऱ्यांनी हसण्याची रिॲक्शन दिली. मित्रांनो, हसण्यापेक्षा जर आता तुम्ही नियोजन जर याचं पाहिलं तर तुम्हाला हे लक्षात येईल की नियोजन परफेक्ट चाललेलं आहे. इश्यू जो होता तो फक्त तणाचा होता. आता तण नियंत्रण आपण या ठिकाणी केलं आहे. लागवड कशी आहे हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे, कारण ते जे मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं त्याच्याही पेक्षा तुम्हाला आता जे मी दाखवेल त्याच्यावर तुम्हाला जास्त विश्वास बसेल आणि ते तुमच्या लक्षात येईल. आता इथं तुम्ही पाहू शकताय, हा आपला बेड आहे. या दोन बेडमधलं जे अंतर आहे हे 7 फूट आहे आणि जर तुम्ही इथं रोपाचा जर विचार केला तर ऑलमोस्ट 1.25 फुटाचं अंतर आहे. 1.25 फुटामध्ये ना 2 इंच मागे ना 2 इंच पुढे. याच्यामुळं काय होतंय, अंतर परफेक्ट बसतंय. दोन झाडांचं जे अंतर आहे, एक झाड इथं आहे, एक झाड इथं आहे, तर याच्यामध्ये जवळजवळ 1.5 ते 1.75 फुटाचं अंतर याच्यामध्ये सुद्धा मिळतंय. दोन रोपांमध्ये सुद्धा 1.25 फुटाचं अंतर मिळतंय आणि याच्यामुळं काय होतंय तर संख्या जास्त बसते, अंतर परफेक्ट बसतंय, अंतर मागे पुढे होत नाहीये. आणि यामुळं काय झालंय तर मित्रांनो, आपण मागच्या वेळी जी लागवड केली ही 4x2 regular लागवड होती, ज्याच्यामध्ये आपली साधारण 5200 5300 रोपं बसली. परंतु यावर्षी 7 फुटाचा बेड ठेवून सुद्धा एक परफेक्ट अंतरावर आपण लागवड केली तरी सुद्धा आपले 10,300 रोपं या ठिकाणी बसतायत. एवढी संख्या आपली बसणार आहे. तर तुम्ही विचार करू शकता, जर रेग्युलरमध्ये आपल्याला मागच्या वर्षी 15 क्विंटल निघालं तर इथं आपण 25 क्विंटल तर अगदी आरामात घेऊन चालू शकतो. मी म्हणतो याच्यामध्ये 5 क्विंटल जरी जास्त मिळालं तरी हरकत नाही, कारण खर्च तेवढाच लागतोय. उलट मला मशागतीचा पूर्ण खर्च वाचलाय, कारण मल्चिंग केलेलं होतं, मल्चिंगमध्ये पहिलं पीक निघालं आणि आता दुसरं पीक हे निघेल. तर खर्च दुसरा काहीच नाही, फक्त जो आता मधी जो खर्च आहे आपला हा रोटावेटरचा खर्च आहे, कारण आपण इथं तणनाशक न फवारता सरळ सरळ ट्रॅक्टरची मशागत केली आणि त्या मशागतीचा खर्च आणि कापूस वेचणीचा खर्च काढण्यासाठी आपण इथं मध्ये पुन्हा मूग, उडीद आणि काही भागांमध्ये कांदा अशी 3 पिकांची लागवड करणार आहोत. त्यासोबत मध्ये आपलं कापूस मुख्य पीक आहे, वांगी जी आहे तर आता वांगी ही कट होणार आहेत, म्हणजे वांगी पिकाचा आता संबंध राहणार नाही. परंतु हे 4 पिकं आणि तिकडे तुम्ही पलीकडे पाहू शकता की आपण जी जुनी खोडवा गोदावरी तूर होती 20-13, तर त्या तुरीचा खोडवा तिथं आहे. मागच्या वेळी जवळजवळ त्या 100 झाडामध्ये 100 ते 125 झाडं आहेत, मोजलेले नाही आहेत, परंतु एक 100-125 झाडामध्ये आपल्याला 50 किलोचं उत्पादन तिथं झालं होतं. म्हणून यावर्षी आपण पूर्ण बांधाची जी बाउंड्री आहे, चारही बांध आपण हे या तुरीने झाकून टाकणार आहोत. ती 3 वेळा छाटणी केलेली तूर होती, जी अतिशय चांगल्या प्रमाणात वाढली होती आणि म्हणून ती मी परत ठेवली आणि यावर्षी आता लवकरच तिला शेंगासुद्धा लागणार आहेत. तर एकंदरीत अशा पद्धतीचं नियोजन आहे. एका एकरमध्ये 5 पिकांचं नियोजन. आता बरेच शेतकरी म्हणतील मग मध्ये काय करणार आहे किंवा मधलं नियोजन कसं असणार आहे, तर मध्ये साधारणतः आपले जी पाभर येते बैलाची, तर या बैलाच्या पाभरीने आपण पेरणी करणार आहोत. साधारणतः बाजूला 1-1 फुटाचं अंतर असणार आहे कापूस वेचणीसाठी. जरी इन केस कापूस वेचणीपर्यंत तर ते पीक राहणार नाही, कारण 60 दिवस ते 70 दिवसाचं मुगाचं पीक आहे, 90 ते 95 दिवस आपल्याला उडदाला लागणार आहेत आणि तोपर्यंत आपलं कापूस पीक जे आहे ते काढणीला येणार नाही आहे, ते बोंडामध्ये असणार आहे, बोंड फुगवण त्यावेळेस सुरू राहील. त्यामुळं अडचण न येता तिथं आपलं पीक जे आहे हे पूर्ण निघणार आहे. फक्त राहणार आहे तो कांदा. तर कांदा आपण पातीचं उत्पादन घेण्यासाठी लावणार आहोत, त्यामुळं 60 ते 70 दिवसामध्ये ते सुद्धा पीक आपलं निघून जाणार आहे. म्हणजे आपल्याकडं टायमिंग बरोबर मॅनेज होतोय, त्यासोबत उत्पन्नसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिळतंय. म्हणजे असे 5 पिकांची लागवड जी आहे त्यातले 3 पिकं आपली कापूस सुरू होण्यापूर्वीच निघून जाणार आहेत, त्यामुळं आपला तिथं फायदा जास्तीत जास्त होणार आहे. सोबत कापूस तिथं आपल्याला मी म्हणतो 25 सोडा, 20ही सोडा, 15 जरी मिळाला तरी हरकत नाही, कारण आंतरपीक जे आपण काढणार आहोत त्याच्यातून आपला बराचसा पैसा जो आहे हा मोकळा होणार आहे. तर अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे. तुम्हाला हे नियोजन कसं वाटलं नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण अशी महत्त्वाची माहिती तुम्हाला फक्त आपल्या चॅनलवर मिळते. धन्यवाद.